जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती ही आम्ही ठाण्यामध्ये साजरी करतो आणि ह्या वर्षीही मोठी उत्साहात आणि दिमाखदार सोहळा आम्ही ठाण्यामध्ये करणार आहोत. आम्ही इथे गेली 8 वर्ष सतत विविध कार्यक्रम घेत असतो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने. यावर्षी आम्ही मराठा केसरी एक गेल्या त्याच्या गेल्याच्या आदल्या वर्षी आम्ही ती कुस्ती ठेवलेली. त्या अनुषंगाने आम्ही आता असं ठरवलं सकल मराठा समाजाने की दरवर्षी कुस्ती ही ठाण्यामध्ये ठेवावी आणि असं एक मुखाने आम्ही सकल मराठा समाजाने निर्णय घेतला आणि ह्या वर्षीपासून तो आम्ही सातत्याने कुस्तीचा हा कार्यक्रम ठाण्यामध्ये ठेवणार आहोत. असं आहे की गेल्या वर्षी जी आम्ही त्याच्या आदल्या वर्षी जी कुस्तीचा जो जंगी मैदान ठेवलेलं, त्याच्या अनुषंगाने ह्यावेळी 80 ते 85, एक 20 ते 22 महिला आहेत आणि बाकी 65च्या 60च्या घरामध्ये पुरुषांची कुस्ती आहे. आणि तसंच देवा थापा म्हणून जो सेलिब्रिटी आहे आणि कुस्तीमध्ये त्याचं चांगलं नाव आहे, म्हणून त्यालाही आम्ही नेपाळवरून आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी ते एक्सेप्ट करून तो स्वतः येत आहे. त्याला बघायसाठी लोकांनी इथे भरपूर आम्हाला प्रतिसाद देतात. सतत आम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक आणि विचारणं होत आहे, म्हणून आम्ही त्यांना खास तिथे त्यांना आमंत्रण देऊन त्यांना बोलवले. शेवटी हा आपला मातीचा खेळ आहे, जेणेकरून कुठेतरी आम्हाला असं वाटतं की ठाणे नगरी म्हणून की कुठेतरी आपला कुस्तीचा खेळ हा मागे पडत होता. म्हणून आम्ही आता एक मुखाने हा निर्णय घेतलेला आहे की दरवर्षी शिवजयंतीनिमित्त आपल्या मातीचा खेळ आहे तो झाला पाहिजे, म्हणून आम्ही कुस्तीचं आयोजन केलं. फेब्रुवारीत असतो म्हणून मॅडम, हां बोला ना, 6 ते 10 वाजेपर्यंत कुस्तीचा तिथे खेळ चालला.
दिवसभरात काय कार्यक्रमाचं आयोजन केलंय का?
शिव शिव यात्रा या ठिकाणी आपण दरवर्षी करत आहोत. यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा तलावपाळी इथून सकाळी 7 वाजता या ठिकाणी शिवज्योत सन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरून जी मशाल येणार आहे, जी ज्योत येणार आहे, त्या ज्योतचं स्वागत सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी होणार आहे. 7 वाजता आम्ही अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत शिवज्योत यात्रेला. आणि त्या शिवज्योत सन्मान यात्रेमध्ये ठाण्यातील जवळ 1000 बाईक स्वार असणार आहेत, रिक्षावाले असणार आहेत, त्याबरोबर सर्व समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते उपस्थित राहणार आहेत. सकाळी 7ला ती रॅली सुरू होईल. ठाण्यामधून ही रॅली तलावपाळीपासून कॅसलमिल सर्कल, घोडबंदर रोड ते सावरकर नगर, लोकमान्य नगर, नितीन कंपनी जंक्शन, महानगरपालिका जंक्शन, गावदेवी मैदान ते पुन्हा अश्वरूढ पुतळ्याजवळ तलावपाळीला समाप्त होणार.
प्रत्येकाला निमंत्रण पाठवलेलं आहे. उद्या आम्हाला त्यांचं कळेल. उद्या आम्हाला त्यांनी दुपारच्या बोलवलं आहे. ते आले की आम्ही तुम्हाला ते कळवू. आम्ही सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे आणि आमंत्रण सर्वांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता ते त्यांच्या सोयीनुसार येतील. जसं आम्हाला कळेल तसं आम्ही तुम्हाला ते कळवू.
त्याच शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर सन्मान्य स्थानिक आमदार, इतर पक्षातील नेते, खासदार, सर्व पक्षीयांचे नेते प्रमुख या सर्वांना आमंत्रण केलेलं आहे. त्यानुसार सर्वांची वेळ भेटेल तशी आम्ही आपणास करू. परंतु या पूर्ण आयोजनामध्ये सर्व जे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मराठा समाज बांधव सर्वांनी येण्याचं कबूल केलेलं आहे आणि ते नक्की येतील.
देणार आहोत. त्याची नावं मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे.
आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये डॉक्टर सिमरन धनंजय समुद्रे, सामाजिक क्षेत्रामध्ये लक्ष्मण बेलगोजी, इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभर शिंदे, क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील, तर विशेष सन्मान चित्रसेन मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके आणि सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल या
5 जण.
आपल्या 5 मान्यवरांना आपण या ठिकाणी मराठा भूषण पुरस्कारातून सन्मानित करणार आहोत.
तसंच महिलांसाठी मोठ्या उत्साहाने हळदी कुंकू उत्सव इथे साजरा होणार आहे. आणि आहे.
संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम एकंदर असा आहे की सकाळी 7ला शिवज्योत सन्मान यात्रा सुरू होणार, दुपारी 1 वाजेपर्यंत यात्रा होणार आहे. त्यानंतर 3 वाजता हळदी कुंकू समारंभ महिलांसाठी ठेवलेला आहे. तो झाल्यावर 5 वाजता व्याख्याते
विश्वंभर शिंदे.
विश्वंभरजी शिंदे यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे, ते येणार आहे. त्यानंतर 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही कुस्तींचे
काय विषय आहे त्यांचा?
ते पूर्ण इतिहासकार म्हणजे जे महाराज आपले इतिहासकार ज्या शिवाजी महाराजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गड किल्ले आणि ज्या गोष्टींचं आजकालच्या युवकांना कमी ज्ञान आहे, त्यासाठी एक आमच्याकडनं प्रयत्न असा आहे की आज जो तो युवा मैदानावर अथवा इतिहास गोष्टीमध्ये नसता जाता बॉलमध्ये वगैरे जातो, त्यासाठी आम्ही एक व्याख्यान ठेवलं की येणाऱ्या पिढीमध्ये याबद्दल चांगली जनजागृती व्हावी व महाराजांनी आणि त्या काळच्या लोकांनी काय काय केलं आपल्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, त्या गोष्टींचं ज्ञान व्हावं, त्यासाठी हा आमचा छोटा प्रयत्न आहे. त्यासाठी इतिहासकार प्रमुख व्याख्याते विश्वंभरजी शिंदे येणार आहे, त्यांचं व्याख्यान आम्ही ठेवलं
त्यांनी महाराजांवरती 4 पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्याची तुम्हाला ते स्वतः येतात, तुम्ही त्यांच्याकडे माहिती घ्या. आणि ते पहिले पोलीस अधिकारी होते. नागरिकांना ठाण्यातल्या की त्यांनी शिवजयंती उत्सवानिमित्त सकाळी आपली जी रॅली आहे त्यात सहभागी व्हावं आणि संध्याकाळी कुस्ती ही जी ठाण्यातली आपली एक शान होईल ती त्यांनी सर्वांनी तिथे हजेरी लावी आणि ते कुस्तीचा खेळ पाहावा अशी मी ठाणेकरांना विनंती करतो.
की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे एक संघ होऊन सर्व समाजांना 18 पगड जाती सर्व बांधवांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे महाराष्ट्राचं रचना करून महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्य आणि पूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे त्यांनी चाल केली होती व आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याप्रमाणेच आपल्या या रॅलीच्या माध्यमातून शहरातील युवक युवती या सहभागी व्हावेत व ही रॅलीमधून त्यांनी एक संदेश अशा प्रकारे द्यावा की सर्व समाजाला एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करतोय. आयोजक जरी सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे असलं तरी संपूर्ण 18 पगड जाती समाजातील सर्व बांधवांना आमची विनंती आहे आणि अशा प्रकारे खूप लोकांनी आमचे संपर्क केलेला आहे आणि याचा आपल्याला अनुभव येणाऱ्या शिवज्योत सन्मान यात्रा रॅलीमध्ये आपल्याला दिसतील.
गेली मी 8 वर्ष ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी सकाळी 7:30 वाजता जी आमची शिवज्योत यात्रा आहे त्यात सहभागी व्हावं आणि तसेच आपल्या कुस्तीचा जो खेळ आहे तो ठाणेकरांनी नक्की पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहेत, त्यांची जयंती मोठा उत्साह आणि दिमाखदार सोहळ्याने ठाण्यामध्ये साजरी होत आहे.
तर कशा प्रकार 2025ला शिवजयंती महोत्सव या ठिकाणी ठाण्यात आपण करणार आहोत. गेली 18 वर्ष हा उत्सव या ठिकाणी आपण करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे शहर व मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव आपण करतोय. सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा तलावपाळी या ठिकाणाहून या शिवज्योत सन्मान रॅलीची सुरुवात होणार आहे आणि या शिवज्योत सन्मान यात्रेतून ठाणे शहरातील व ठाणे शहरातील बाहेरील लोक, मराठा बांधव आणि इतर समाजातील सर्व म्हणजे महाराजांच्या ज्या 18 पगड जातींवर ज्या महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या 18 पगड जातीतील समाज बांधव, युवक युवती या रॅलीत उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रमुख आपण 8 फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाची मूर्ती असेल, ती त्या जीपवर असेल. त्यानुसार दरवर्षीप्रमाणे त्या रॅलीमध्ये जवळजवळ 700 ते 800 बाईक असतील, रिक्षांच्या जवळजवळ 150 रिक्षा असणार आहेत. प्रत्येक रिक्षावर शिवजयंतीनिमित्त जे काही स्टिकर आहेत ते ठाणे शहरात आपल्याला बघायला भेटतील आजपासून, तेही आहेत. त्यानंतर महिलांचा चांगल्या प्रकारे यामध्ये सहभाग असणार आहे. त्यानंतर ही रॅली ठाणे शहरातील कॅसल मिल सर्कल तलावपाळी सुरू होणार, Temi Naka, Castle Mill circle, Majiwada, Ghodbunder road, Savarkar Nagar, Lokmanya Nagar, त्यानंतर महानगरपालिका परिसर चंदनवाडी येथून स्टेशन परिसरातून गावदेवी मैदान ते तलावपाळी येथील अश्वरूढ पुतळ्यापर्यंत या रॅली समापन होणार आहे. त्यानंतर दुपारी 3 वाजता महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. 3 ते 4 हा हळदीकुंकू समारंभ चालणार आहे. 5 वाजता सायंकाळी ठीक 5 वाजता इतिहासकार व प्रमुख व्याख्याते विश्वंभरजी शिंदे साहेब यांचं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून ठाणे शहरातील युवा पिढीला महाराजांनी केलेलं कार्य आणि मावळ्यांनी आपल्या केलेले शिलेदारांनी एक एक केलेलं कार्य त्यांची माहिती पडावी, माहिती असावी. त्यानुसार हे चांगलं एक व्याख्यान ठेवलेलं आहे. त्या व्याख्यानानंतर सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत जवळजवळ 90 कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. त्यापैकी 20 कुस्त्या या महिलांच्या आहेत आणि 60 ते 70 कुस्त्या आहेत त्या पुरुषांच्या होणार आहेत. त्यामध्ये नेपाळचे आपले कुस्ती पैलवान थापा, देवा थापा एक प्रसिद्ध कुस्ती पैलवान आहेत, ते येणार आहेत. यामधून आमचा एकच असा मेसेज आहे की सर्व ठाणेकरांना व युवक युवतींना की आपण आज जी संस्कृती अनुभवते मोबाईलद्वारे अथवा मॉलमध्ये जाऊन जे काही आपण करतोय त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण मराठी मातीतल्या खेळाकडे वळावं, त्यानुसार आपल्या ज्या म्हणजे महाराजांनी जे काही स्वप्न बघितली होती हिंदवी स्वराज्य स्थापन करताना, त्यानुसार आपण नक्की चालतोय का, यावर आपलं काय मत आहे याबद्दल आपण अभ्यास करावा, त्यासाठी हे व्याख्यान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही पूर्ण नियोजन सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर यांच्या वतीने केलेलं आहे. 6 पुरस्कार आहेत, त्यामध्ये आम्ही एकूण सिमरन समुद्रे शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर झालेले आहेत, त्यांनी डॉक्टरकी मिळवली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण बेलगोजी जे सामाजिक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे चांगलं, त्याचबरोबर इतिहासकार शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात चांगलं काम केले असे अधिक एक परिवहन क्षेत्राचे अधिकारी आहेत अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभरजी शिंदे यांचं व्याख्यान आहे, त्यांनाही पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील जे महापालिका कामाला आहेत, परंतु कुस्ती क्षेत्रात त्यांनी खूप काम केलेलं आहे चांगलं, त्या खेळाडूंना घडवणं, त्यांचा रोजगार उपलब्ध करून देणं, अशा प्रकारे चांगली कामं केली, त्यांना आम्ही पुरस्कार देत आहोत. त्यात विशेष सन्मान चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई आहेत किशोर साळुंके, त्यांचं एक चांगलं काम आहे त्याबद्दल. आणि समाज क्षेत्रामध्ये चंद्रकांत बागल, CP Bagal या आम्ही मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देणार आहोत. मराठा भूषण पुरस्काराने आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत. समाज ठाणे व मराठा क्रांती मोर्चा ठाणे यांच्या वतीने सर्व ठाणेकर बंधू बांधवांना, सर्व समाजातील शिवप्रेमींना, सर्व समाजातील बांधवांना, युवकांना, युवतींना विनंती करतो, आपण या उत्सवात सहभागी व्हा. पहाटे सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत जे काही कार्यक्रम आहेत त्यामध्ये आपण मनापासून आणि जल्लोषाने उपस्थित राहा. आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी शिवजन्मोत्सवात सहभागी होऊन शिवजयंती उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यास सहकार्य करा.
आम्ही ठाणे मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीनं यंदाचं आमचं 8वं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य उत्साहामध्ये पार पाडण्यासाठी ठाण्यामधील सगळ्या 18 पगड जातीमधील मराठा आणि आमचे इतर बांधव आम्ही या शिवजयंती सोहळ्यासाठी सज्ज आहोत. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल, 19 फेब्रुवारीला प्रथम आपल्या तलावपाळीला जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमची भव्य आणि दिव्य अशी रॅली निघणार आहे. आणि ही रॅली ठाण्यामधील प्रत्येक नाक्या नाक्यावर गल्ली बोळातून ही जाईल आणि त्याच्यामध्ये ह्या रॅलीमधून आम्ही एक शिवभक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश ठाण्यामधील कानाकोपरी प्रत्येक विभागामध्ये आम्ही हा संदेश पोहोचवणार आहोत. त्यानंतर आमचं दुपारी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ असेल, नंतर 4 ते 5 या काळामध्ये व्याख्यान असेल आणि संध्याकाळी मराठा केसरी कुस्ती ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने जवळपास 50 वर्षानंतर प्रथम ठाण्यामध्ये शिवजयंतीनिमित्त 2 वर्षापूर्वी कुस्तीचं मैदान भरवलं होतं आणि ह्याही वर्षी आम्ही भव्य दिव्य असं कुस्तीचं मैदान भरवलेलं आहे. या कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू येणार आहेत. रविराज गायकवाड असू द्या, ज्योती हुड्डा या हरियाणामधील प्रख्यात कुस्तीपटू, काही महिला कुस्तीपटू, परत आपले पोलीस दलातील काही कर्मचारी या कुस्तीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहेत. आणि कुस्तीप्रेमींचं खास आकर्षण म्हणजे देवा थापा हे नेपाळमधले प्रख्यात कुस्तीपटूसुद्धा या आपल्या मराठा केसरी कुस्ती स्पर्धेस भेट देणार आहेत. आणि अनेक मराठा केसरी किंवा महाराष्ट्र केसरी असू द्या, ट्रिपल महाराष्ट्र केसरी असू द्या, अशा सर्व कुस्तीपटूंचा पुरस्कार आणि त्यांचा मान सन्मान आम्ही या शिवजयंतीमध्ये करणार आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मोठ्या दिमाखात आम्ही मानवंदना देणार आहोत. यावेळी आम्ही काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे, तर शिवजयंती असा दिवस असतो, असा उत्साह आणि आनंदाचा दिवस असतो. या आनंदाच्या दिवशी आम्ही सामाजिक, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलेल्या लोकांना मराठा भूषण पुरस्कार म्हणून त्यांना गौरव करण्यात येणार आहे.